नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं PracticalFarming या यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की कलिंगडाचं पाणी व्यवस्थापन असेल, त्याच्यानंतर खत व्यवस्थापन असेल, वॉटर सोल्युबल असेल, ड्रेंचिंग असेल किंवा आळवणी असेल. पण महत्त्वाचा मुद्दा आपला पाणी व्यवस्थापन सुरुवातीला कसं असायला पाहिजे, ते नियोजन कसं करायचं, त्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. तर मित्रांनो, हा आपला पार्ट 3 किंवा पार्ट तिसरा आहे. कलिंगड लागवड कशी करावी, कलिंगड लागवड कोणत्या महिन्यात करावी, या प्रकारचे व्हिडिओसुद्धा आपले सिरीजमध्ये आहे, तुम्ही जाऊन बघू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तर मित्रांनो, आज आपलं कलिंगड जवळजवळ 10 दिवसाचं झालं आहे आणि त्याचं पाणी व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. तर पाणी व्यवस्थापन करताना कलिंगडाची काय काळजी घ्यावी? मित्रांनो, कलिंगड हे खूप सेन्सिटिव्ह पीक आहे. याला आपण तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे मी की शेड्यूलाप्रमाणे जर आपण गेलो तर आपल्याला कलिंगड चांगल्यात चांगलं उत्पन्न देऊन जातं. तर मित्रांनो, आता पाणी नियोजन कसं करायचं? कलिंगडाची आपण जेव्हा लागवड करतो, आता बियांच्या सहाय्याने आपण लागवड करतो त्यावेळेचं पाणी नियोजन सांगतो. तर ज्यावेळेस आपण मल्चिंग पेपर आथरतो आपल्या शेतामध्ये, तेव्हा आपण 1 ते 2 दिवस बेड ओले करत असतो आणि तो ओलावा आपल्या बेडमध्ये असतो. त्याच्यानंतर आपण त्यावर तुम्हाला सांगितलं की लागवड कशी करावी, त्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे की लागवड करताना काळजी काय घ्यावी, वापसा कंडिशन कशी असावी, वापसा कंडिशन चांगली असेल तेव्हाच आपण लागवड करू शकतो. तर मित्रांनो, मग त्या दिवशी लागवड आपण करून घेतो आणि त्याच्यानंतर गरज असेल तर आपण अर्धा ते 1 तास लागवड झाल्यानंतर पाणी द्यायचं. जास्तीत जास्त 1 तासापर्यंत आपण पाणी देऊ शकतो. त्याच्यानंतर पाण्याचं व्यवस्थापन हे द्यायचं नाही किंवा पाणी नियोजन हे करायचं नाही. कुठपर्यंत? जोपर्यंत आपलं बीजांकुरण होत नाही किंवा आपलं पीक उगवून येत नाही तोपर्यंत पाणी द्यायची गरज नाही. कारण की आपल्या ज्या बेडमधला जो ओलावा आहे त्या ओलाव्यामध्ये बी फुगते आणि तिथून जर्मिनेशन किंवा बीजांकुरण होत असतं. ही एक काळजी घ्यावी लागते. त्याच्यानंतर मित्रांनो, आपलं बी उगून आलं म्हणजे जे काही जर्मिनेशन तुमचं 70%, 80%, 90%. आता ह्या प्लॉटचं जर पाहिलं तुम्ही, जवळजवळ 1.5 एकराचा प्लॉट आहे, आपलं जवळजवळ 95% जर्मिनेशन इथं झालं आहे. म्हणजे 5व्या आणि 6व्या दिवशी पूर्णपणे 95% जर्मिनेशन झालं आहे. बाकी 5% जे काही असतील, किडे असतील त्यांनी खाल्लेलं आहे किंवा 1-2% हे बियाण्याचा दोष असेल, तेवढ्यामुळे आपली 5% मर झालेली आहे. म्हणजे आतापर्यंत व्यवस्थित आपण शेड्यूलप्रमाणे गेलो, त्यामुळे आपलं जर्मिनेशन चांगलं झालं आहे. मग पाण्याचं नियोजन कसं करायचं? पीक तर आपलं उगून आलेलं आहे, मग तुम्हाला जर पाणी द्यायचं असेल, आपल्या बेडमध्ये तो ओलावा आहेच, आजपर्यंतसुद्धा ओलावा राहील, कारण की जो आपण पाणी देतो आहे तो ओलावा तिथं टिकून राहणार आहे. मग उगून आल्यानंतर जस्ट काहीतरी 10 ते 15 मिनटं आपण आपल्या पिकाला पाणी देऊ शकतो. आता याचं उगून आल्यानंतर 6व्या किंवा 7व्या दिवशी एक 15 मिनटं पाणी दिलं होतं. त्याच्यानंतर त्याच्यानंतर काल म्हणजे 10व्या दिवसाला आपण अर्धा तास पाणी दिलेलं आहे. म्हणजे आजपर्यंत तुम्ही जर क्रॉप पाहाल तर एकदम छानपैकी जर्मिनेशन झालेलं आहे आणि आज तिसरं पान काढतं आहे. म्हणजे पहिले बीजांकुरण होऊन पहिले 2 पानं निघले, त्याच्यानंतर आता पहिलं पानावर आपलं पीक येतं आहे. तुम्ही बघू शकतात, इकडे दाखव, पहिल्या पानावर आपलं पीक येतं आहे. मग हे पाण्याचं नियोजन जर आपलं व्यवस्थित आणि ताळेबंद जर असलं तर आपलं कलिंगड पीक हे आपल्याला चांगल्या प्रकारे दिसेल, क्वालिटीयुक्त दिसेल आणि याचा फायदा आपल्याला उत्पन्नात नक्की होईल. मग याच्यानंतर जे काही तुम्हाला वॉटर सोल्युबल द्यायचे असेल उगून आल्यानंतर ते पाण्यासोबतच द्यायचे किंवा त्याच्या आधी आपण एक ड्रेंचिंग करत असतो, जी काही आळवणी करत असतो पिकाला, ती सुरुवातीला आपण उगून आल्यानंतर किंवा उगण्याच्या आधीसुद्धा ड्रेंचिंग करतो. तर त्यामध्ये तुम्ही एक ह्युमिक ॲसिड असेल, एखादं बुरशीनाशक असेल आणि एखादं काहीतरी जे काही आपल्या जमिनीतील किडे असतील त्यांना काहीतरी ते किडे आपल्या पिकाला उकरत असतील किंवा खात असतील त्यासाठी एक कीटकनाशक आपण वापरू शकतो आणि त्याची आळवणी किंवा ड्रेंचिंग करू शकतो किंवा आपण ठिबकच्या साहाय्याने आपल्या पिकाला ते सोडू शकतो. अशा प्रकारे जर नियोजन केलं तर हे पाण्याचं नियोजन आपल्या पिकाला चांगल्या प्रकारे फायदेशीर ठरतं. त्याच्यानंतर मग इथून जे पाणी असेल आपलं, आपल्याला माहिती, आपल्याला कळतं की आपलं पीक वापसा कंडिशनवर कधी आलं आहे, त्यावेळेसच थोडं थोडं 5 मिनटं, 10 मिनटं, 15 मिनटं दररोज पाण्याची पातळ्या वाढवत जायच्या. मग सगळ्यात जास्त आता म्हणतात ना की कलिंगडाला पाणी भरपूर लागतं. मग हे पाणी कधी लागतं? ज्यावेळेस आपलं पीक फुलोऱ्यात येतं. फुलोऱ्यात येतं म्हणजे कळ्या निघण्याची वेळ आहे किंवा फ्रूट सेटिंगची वेळ आहे, त्यावेळेपासून किंवा त्या दिवसापासून पाण्याचं नियोजन आपलं ताळेबंद असायला पाहिजे. म्हणजे पिकाच्या गरजेनुसार पिकाला काय वापसा कंडिशन कधी येते, पाण्याची गरज किती आहे, त्यानुसार आपलं पाण्याचं प्रमाण हे वाढवू शकतं. मग तिथं तुमचं 2 तास, दिवसाला 3 तास, 4 तास, जसं जसं फळ वाढत जातं तसं तसं आपलं जमिनीच्या वापसा कंडिशननुसार आपण पाण्याचं नियोजन करत राहणार आहे. आणि तुम्हाला याच्या पुढेसुद्धा पाण्याचं नियोजन असेल, वॉटर सोल्युबल असेल, हे पुढच्या पार्टमध्ये आपण टप्प्याटप्प्याने तुम्हाला सांगितलं जाईल. तर आज आपण पाहिलं की सुरुवातीला उगवणीपासून म्हणजे पीक जर्मिनेशन झाल्यापासून तर 10 ते 15 दिवसानंतर पाण्याचं नियोजन कसं असायला पाहिजे, कसं ठेवायला पाहिजे ते आपण पाहिलं. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.